अच्छा, ते मला वाटलं तू देणार आहेस म्हणून मी तुझी वाट बघत होतो.
Thank you.
Thank you.
आमच्या aayanshचं पार्सल आलेलं आहे. तर चला तर बघूया आपण काय आलेलं आहे. चला खोला पटापट खोला. aayansh किती खुश आहे. आहे ना तू खुश? किती खुश आहे तू? ओ अय्या, काय आहे ट्रॅक्टर? कसलं ट्रॅक्टर आहे रे?
उदर पडल्यावर वागले.
हे कसलं ट्रॅक्टर आहे? कोणाच्या ट्रॅक्टर सारखा कलर आहे?
अभी.
हा, कोणाच्या ट्रॅक्टर सारखा कलर आहे?
मामाच्या.
मामाच्या ट्रॅक्टर सारखा कलर आणला तू. वा, मस्त आहे रे, छान आहे.
माझ्या.
कोणी मागवलं ट्रॅक्टर? कोणी मागवलं?
आतून.
आतून आहे. चला आतूला thank you बोल.
आता thank you.
aayansh आता आमच्या ट्रॅक्टरची पूजा करणार आहे. करतो ना पूजा तू? कशी करणार पूजा? चला तर मग बघूया आता कशी पूजा करतो aayansh. वा, आता काय लावतो? काय लावतो?
टिक्का लावतो.
टिक्का लावतो. नंतर काय लावतो?
नंतर आरती करतो.
आरती करतो. वाव, किती छान आरती करते आचू. पाया पण पडतो.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,